अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र. तया आठविता महापुण्यराशी, नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरासी. हरिपाठ म्हणजे काय? पंधरावा भाग. अभंग आहे. जाणीव नेणीव भगवंती नाही, उच्चारणी पाही मोक्ष सदा. नारायण हरी उच्चार नामाचा, तेथे कळीकाळाचा रीग नाही. तेथील प्रमाण नेणवे वेदांसी, ते जीवजंतूंसी केवी कळे. ज्ञानदेवा फळ नारायण पाठ, सर्वत्र वैकुंठ केले असे. महाराज, जाणीव नेणीव भगवंती नाही, उच्चारणी पाही मोक्ष सदा. या पहिल्या ओवीमध्ये जाणीव आणि नेणीव हा शब्द आलाय. जाणीव हा शब्द आपण बऱ्याच वेळेला ऐकतो. उपकाराची जाणीव नाही किंवा उपकाराची जाणीव आहे. एखाद्या गोष्टीच्या वेळी भगवंताने अशक्य प्राय असणारी जी गोष्ट असते, जिथे सर्व परिश्रम, मानवी परिश्रम ज्या ठिकाणी जाऊन थकतात, संपतात, त्या ठिकाणी भगवंताची केलेली आराधना आणि ती आराधना अशक्य प्राय असणारी मदत ज्या वेळेला आपल्याला मिळते, ती अशक्य प्राय मदत मग ती भगवंताकडून असेल, एखाद्या माणसाकडून असेल, व्यक्तीकडून असेल, त्याला आपण उपकार म्हणतो. मग भगवंताचे असतील किंवा त्या व्यक्तीचे असतील किंवा त्या परिस्थितीचे असतील, त्याचे उपकार आपण मानतो आणि सगळं भगवंतानी केलं म्हणून त्याची उपकाराची जाणीव म्हणून आपण त्याला नमस्कार करतो, कोण त्याला पूजा करतो किंवा त्याची आराधना करतो. किंवा आपण अनेक वेळेला बोलताना असं बोलतो की अमुक माणसानी माझ्यावर उपकार केले त्याची मला जाणीव आहे. जाणीव याचा विरुद्ध अर्थी शब्द नेणीव, म्हणजे उपकाराची जाण नसणे म्हणजे नेणीव. आता तुम्ही एखादी गोष्ट मागितलीत, अशक्यप्राय असणारी गोष्ट त्यावेळेला घडली, भगवंतानी तुमच्यावर समजा ते उपकार केले असं तुम्हाला वाटतंय, पण त्या उपकाराची जाणीव नेणीव त्याला कुठलंही देणं घेणं तुमच्या या नमस्काराशी नाही.
तुमच्यावर अशक्यप्राय वाटणाऱ्या गोष्टीच्या वेळेला भगवंत धावून आला आणि तुमची ती गोष्ट योग्य तऱ्हेने पूर्ण झाली, तुमच्यावरचं संकट टळलं, म्हणून तुम्ही भगवंताची सेवा करताय, त्याला नमस्कार करताय. त्या नमस्काराशी काही घेणं देणं नाही आणि तुम्ही नाही नमस्कार केला त्याच्याशी काही घेणं देणं नाही. जाणीव नेणीव भगवंती नाही. भगवंताला याचा कुठलाही देणं घेणं नाही. तुमच्या कोणत्याही कृतीचं तुम्ही त्याला नमस्कार केलात काय किंवा नाही केलात काय, या दोन्ही गोष्टींचं तुमच्यावर झालेल्या उपकाराची परतफेड म्हणून केलेली पूजा अर्चना आराधना याची कुठलीही जाणीव नेणीव भगवंत तुमच्यावर आनंदी होत नाही, भगवंती तुमच्यावर भगवंती तुमच्यावर रुसतही नाही, तुमचा त्याला रागही नाही आणि तुमचं त्याला प्रेमही. जसा भगवंत आहे तसाच तो निष्क्रिय निर्गुण निराकार स्वरूपात आहे. तुमची भावना, तुमची आराधना, तुमची पूजा त्याला साकार सगुण रूप देते. जाणीव नेणीव हे तुमच्या स्वभावाचा भाग आहे, तो भगवंताकडे नाही. उच्चारणी पाही मोक्ष सदा. हा उच्चारणीचा जो शब्द आहे ना, नामस्मरण भगवंताचं उच्चारण केलं की आपोआप तुम्हाला मोक्ष मिळतो, हे सदा सर्वदा सत्य आहे. हा उच्चारणी जो शब्द आहे ना, या शब्दाचा गहन अर्थ तुम्हाला लक्षात येण्यासाठी एक अभंग आहे, एक गाणं आहे. वंदना विटाणकर या त्या कवयित्री आहेत. मोहम्मद रफी यांनी ते गाणं गायलं आहे, प्रभुरे खेळ तुझा न्यारा. ते गाणं नीट आहे का? आर्जव आहे, भगवंताला केलेली आर्जव आहे. ती आर्जव जर नीट ऐकलीत ना, ते गाणं नीट ऐकलं, त्याचं शेवटचं कडवं ऐका म्हणजे तुम्हाला समजेल. पैल तीराची हाक ऐकता, पैल तीराची हाक ऐकता, स्मरतो एक सहारा, खेळ तुझा न्यारा, प्रभू रे खेळ तुझा न्यारा. महाराज, हा जो प्रभुरे शब्द वापरलाय ना, त्या प्रभुरे शब्दाचे जे उच्चारण आहे ना, ते नीट ऐका, ती आर्जव ऐका. मोहम्मद रफीचा तो स्वर आहे, कुठल्या धर्मात तो जन्माला आला ना हे महत्त्वाचं नाही, पण त्याच्या मुखातनं जो स्वर निघालेला आहे ना, तो स्वर्गीय स्वर आहे.
ती आर्जव, तो प्रभू शब्द इतका गोड वाटतो त्या गाण्यामध्ये. संपूर्ण गाणं ऐका तरी प्रत्येक वेळा तो प्रभू शब्द वापरला आहे. प्रत्येक वेळेचा तो प्रभू शब्द हा कानाला इतका गोड वाटतो, इतका सुखद वाटतो. ती हाक आहे ना मारलेली भगवंताला, ती खरंच मनापासून मारलेली हाक आहे. ती आर्जव आहे, प्रभू रे, फार सुंदर आहे, ऐका ते गाणं. ती उच्चारणी पाही मोक्ष. ते जे उच्चारण आहे ना, मुखातनं ते जे उच्चारण आहे तुमचं, इतकी उच्चारणीमध्ये, आपल्या उच्चारण्यामध्ये, भगवंताला हाक मारण्यामध्ये, भगवंताचं नामस्मरण करण्यामध्ये इतकी आर्जव, इतकी भावना विवशता येते का, याचा आपण विचार करायला पाहिजे. म्हणून हा अर्थ जो आहे ना, जाणीव नेणीव भगवंती नाही, उच्चारणी पाही मोक्ष सदा. फक्त भगवंताचं नामस्मरण, त्याची आर्जव, त्याला दिलेला आवाज हा तुम्हाला मोक्ष प्रदान करणार आहे. मग तो कोणी असू दे, मग तो पापी असू दे वा पुण्यवान असू दे. पांडुरंगाच्या पायाशी गेल्यानंतर त्याच्यासाठी ती समचरण आहे, समचरण दृष्टी आहे दोघांसाठी. वाईट माणूस गेला तरी ते दोन्ही चरण भगवंताचे पुढे आहेत आणि दृष्टी जशी पुण्यवानावर आहे तशी पापी माणसावर आहे, कारण भगवंताला त्या पाप आणि पुण्याचं काहीही घेणं देणं नाही. येणारा प्रत्येक जण हा आर्जव करून येणारा आहे, हा माझा आहे, हा माझ्यापासून निर्माण झालेला आहे. उच्चारणी, मग तो कितीही वाईट असला तरी त्यांनी जर भगवंताचं आर्जव उच्चारणी केली, प्रभुरे आवाज दिला, तर त्याला मोक्ष मिळणारच आहे. मग तो कधीही भगवंताच्या पायाशी येऊ दे. पुढची ओवी, नारायण हरी उच्चार नामाचा, तेथे कळी काळाचा रीग नाही. महाराज, मागचा झाला हा लौकिक अर्थ. भगवंताची तुम्ही सेवा करताय, ही उपकारार्थ सेवा आहे की मनापासून केलेली आहे की नैष्कर्म्य सेवा आहे, हे नक्की काय आहे हे फक्त तुम्हालाच माहिती आहे का त्याच्यामागे तुमचा स्वार्थ आहे? या सगळ्याचा जर विचार केला तर तुम्हाला लौकिक अर्थ कळेल. जाणीव नेणीव भगवंती नाही, उच्चारणी पायी मोक्ष सदा, नारायण हरी उच्चार नामाचा. हे उच्चारणी शब्दाचा पुढचा जो भाग आहे, नारायणी नारायण हरी उच्चार नामाचा. नामाचा उच्चार काय? रामकृष्ण हरी किंवा नारायण हरी. तेथे कळी काळाचा रीग नाही.
ज्ञानार्थ आहे, जो भगवंत रूप आहे ना, त्या भगवंत रूपाला त्याने केलेल्या उपकाराच्या परतफेडीचं जर देणं घेणं नाही, म्हणजे ज्या ज्या कर्मातून भगवंताचं नामस्मरण करणाऱ्या भगवंताच्या त्या कर्मातून ज्याला देणं घेणं नसतं, जो उपकार करतो आणि ज्याला त्या उपकाराची कुठलीही परतफेडीची अपेक्षा नाही, जाणीव नाही, नेणीव नाही, दोन्ही गोष्टी त्याच्यासाठी नाही, तो त्या उपकाराच्याबद्दल बोलत नाही, केवळ उपकार करतो, तो भगवंत. असाही एक अर्थ होईल. हा महाराज झाला ज्ञानार्थ. ज्याला तुमच्यावर केलेल्या उपकाराबद्दल कोणतंही देणं घेणं नाही, केलं आणि सोडून दिलं, अशी जी व्यक्ती आहे तो संत आणि तोच भगवंत. बघा नीट समजतंय का? ज्याला जाणीव नेणीव आहे तो भगवंत नाही, वरच्या ओवीमध्ये सांगितलंय, कारण जाणीव नेणीव भगवंती नाही. जर भगवंत आहे, संत आहे, तर त्याला तुमच्या केलेल्या उपकाराच्याबद्दल आणि तुम्ही केलेल्या वाईट कृतीबद्दल दोन्हीबद्दल त्याला कोणतंही काही नाही. ते तुमच्यावर उपकार केला असेल तरी त्याला काही घेणं देणं नाही, कारण तो संत आहे. आता जो उच्चारणी शब्द आलाय हा मोक्ष प्राप्त करून घेणारा, मग तो कोणी का असेना. वाल्या होता, रामनाम म्हटलं, वाल्मिकी झाला, हातातून रामायण लिहिलं गेलं. भगवंताला काही नाही. वाल्या होता त्याच्याबद्दलचं कुठलाही आक्षेप नाही. वाल्मिकी झाला, त्यांनी रामायण लिहावं, रामायण लिहिलं गेलं, त्याच्याबद्दल भगवंताचं म्हणजे भगवंत ही संकल्पना निराकार निर्गुण निराकार निर्गुणाची संकल्पना तुम्हाला जर समजली तर केवळ आणि केवळ भगवंताचं नामस्मरण उच्चारण इतकं एक कर्म तुम्ही केलं का तुम्हाला मोक्ष मिळणार, तुम्हाला या सृष्टीतल्या सुखदुःखाच्या झणीपासून मुक्तता मिळणार. एक गूढ अर्थ जर यातला तुम्हाला काढायचा असेल तर तुम्हाला राम भरत भेट हा प्रसंग तुम्हाला आठवावा लागेल.
राम जंगलात आलाय त्यावेळेला भरत नव्हता तिथे. भरत ज्या वेळेला आला आणि त्याला हे समजलं की रामाला वनवास दिलेला आहे, आपल्याला राज्य दिलं आहे, त्या राज्याला लाथ मारून भरत रामाकडे निघाला. तशीच वल्कल घातलेली आहेत भरताने. कैकेयीला दूषणं देत भरत रामाकडे निघून गेलाय. तू आई नाहीस माझी, तू कैदाशीण आहेस असं म्हणून ज्यावेळेला भरत निघालाय त्याच्या पाठोपाठ कैकेयी सुद्धा निघाली आहे. राम भरत भेट झालेली आहे. सगळे निवासी, राजभवनातले निवासी सगळे या कैकेयीबरोबर सुद्धा आलेले आहेत, भरताबरोबर आलेले आहेत, रामाला परत घेऊन जायला आलेले आहेत. भरताने विनंती केली. रामाने सांगितलं नाही, वडिलांची आज्ञा आहे, राजाज्ञा आहे, राजाज्ञाही मोडू शकत नाही आणि वडिलांची आज्ञाही मोडू मोडू शकत नाही. मी आता वनवास करणार म्हणजे करणार, राज्य तुला दिले, तू राज्य कर. भरताला पादुका दिल्या आहेत. भरताने मागितलं ते भरताला दिलंय, पादुका दिल्या आहेत. म्हटलं पादुका तुमच्या राज्य करतील, मी राज्याचा सेवक म्हणून कार्य करीन. प्रभू रामचंद्र आनंदाने ती गोष्ट मान्य केली. आपल्या पादुका भरताला दिल्या आहेत. भरत वळला, कैकेयी पुढे आली आहे. कैकेयीने रामाला हात जोडून सांगितलंय, मी तुला वनवास दिला, पण रामा याच्यामध्ये माझा भरताबद्दलचा स्वार्थ होता हे निश्चित, पण हे राज्यही गेलं रामा, तूही गेलास आणि भरतही माझ्यापासून दूर झालाय, माझा भरत मला परत दे. रामाने त्यावेळेला कैकेयीला हात जोडून जे वाक्य बोललेत ना, ते भगवंती जाणीव नेणीव नाही या शब्दाचा अर्थ तुम्हाला सम समजून जाईल की नारायण हरी एकदा कैकेयीला समजलं राम हा भगवंत आहे, त्याच्या पायाशी मी गेले आणि मी हात जोडून विनंती केली. काय वागली कैकेयी याबद्दल रामाला कोणताही खेद नाही, दुःख नाही. उलट रामाने जी मागणी कैकेयीने केली आहे त्या मागणीला मला भरत परत दे म्हटल्यानंतर रामाच्या मुखातनं आलेलं जे वाक्य आहे ते वाक्य सगळ्यात महत्त्वाचं आहे.
की हे कैकेयी, धन्य तुझी ती कूस किंवा तू जिने भरतासारख्या माझ्या भावाला जन्म दिला. तुझ्या त्या ओटीला किंवा तुझ्या त्या जन्म देणाऱ्या या आईला मी नमन करतो जिने या भरतासारखा भाऊ जन्माला घातला. तिची जी कूस आहे, तिचं जे आईपण आहे, या आईपणाला सादर प्रणाम भगवंतांनी केला आहे. आणि जेवढे कोणी जमलेले होते, जेवढे त्या कैकेयीला दूषण देत होते, त्यांची सगळी असलेली मानसिक भूमिका एका क्षणात बदलली आणि कैकेयीबद्दलचा असलेला द्वेष, राग, तिरस्कार, मत्सर बाजूला झाला आणि भरताला, प्रत्यक्ष भरताला सुद्धा आईबद्दल काही क्षण का होईना रामाने कौतुक केलं म्हटल्यावर हेवा वाटला आणि कैकेयी माझी आई आहे म्हणून पुन्हा एकदा भरत कैकेयीला नमन करायला गेला. एवढं करून सुद्धा जर राम कैकेयीला सगळ्यात सुंदर, सगळ्यात चांगली माता म्हणून जर दर्जा देत असेल तर मी भरत त्या आईला, कैकेयीला नमन करायलाच पाहिजे, मान्य करायलाच पाहिजे की ती आई, तिची कूस ही रामाने, प्रत्यक्ष प्रभू श्रीरामचंद्रांनी तिला नमन केलंय, मीही तिच्यापुढे नतमस्तक झालो पाहिजे, तिला वाईट बोलण्याचा मला अधिकार नाही. रामाने पुन्हा भरत कैकेयीला मिळवून दिला. जाणीव नेणीव भगवंती नाही, कुठलाच राग नाही, जे घडलं विधिलिखित आहे. म्हणून तुमच्याकडे मागणारा जो कोणी आहे, तुमच्याकडून अपेक्षा ठेवणारा जो कोणी आहे तो भगवंत नाही, या ओवीचा गुह्य अर्थ आहे. नारायण हरी उच्चार नामाचा तेथे कळी काळाचा रीग नाही. एकदा का नारायण हरी उच्चार तुमच्याकडे आला, तुमच्याकडे हरिपाठाचा उच्चार रोज आला, मुखातून हरिपाठ जो रोज येत असेल तर त्या ठिकाणी त्या कुटुंबामध्ये कळी काळाचा म्हणजे येणाऱ्या काळाचा रीग नाही, सातत्याने अपमृत्यू त्या कुटुंबात घडत नाहीत. त्या कुटुंबावर प्रत्यक्ष भगवंताचा वरदहस्त आहे, माऊलींचा वरदहस्त आहे. कळी काळाला तिथे थारा नाही. एकनाथी भागवत जर तुम्ही कधी वाचलत तर एकनाथी रामायणामध्ये आलेला सुमंत ज्यावेळेला श्रीराम भवनाकडे जातो त्यावेळेला सात द्वारांचं वर्णन आहे आणि त्या द्वारांमध्ये जे द्वारपाल आहेत ते इतके सज्ञान आहेत की तिथे कळी काळाला ते फटके मारतायत, लाठ्या मारतायत आणि हात जोडून तो कळी काळ उभा आहे. त्याला रामाच्या सात द्वारांच्या पलीकडे जाण्याची मुभा नाही. जिथे राम आहे, जिथे भगवंत आहे, तिथे कळीकाळ पोचू शकत नाही. हात जोडून रघुनाथाची सेवा करायला प्रत्यक्ष काळ उभा आहे. नारायण हरी चार नामाचा तेथे कळीकाळाचा रीघ नाही. कळीकाळाला तिथे जायला परवानगी नाही. नारायण आणि ज्या ठिकाणी उच्चार आहे त्या ठिकाणी ती आर्जव असली पाहिजे प्रभुरे, उच्चार असला पाहिजे नारायण हरी. आणि या उच्चाराचा ज्या ठिकाणी सातत्याने सहवास आहे, रहिवास आहे, त्या प्रत्यक्ष देहाला, त्या प्रत्यक्ष कुटुंबाला, त्या असलेल्या पंचक्रोशीतल्या त्या सगळ्या जीवजंतूंना कळीकाळाचा कुठलाही कोणताही स्पर्श नाही. सातत्याने कुटुंबावर येणारी संकटं, सातत्याने कुटुंबामध्ये होणारे अपमृत्यू, सातत्याने असलेलं आजारपण, सातत्याने तुमच्यावरती होणारे संकटांचे भडीमार, हे सगळ्या गोष्टी ज्या ठिकाणी नारायण हरी हा उच्चार आहे, नामोच्चाराचा मंत्राचा महिमा माऊलींनी सांगितला आहे. महाराज भजन आहे, नारायण नारायण हरी हरी, श्री नारायण नारायण हरी हरी, श्री नारायण नारायण हरी हरी, श्री नारायण नारायण हरी हरी, नारायण नारायण हरी हरी, श्री नारायण नारायण हरी हरी. आपल्याला मनापासून उच्चारणारा, आपल्याला बघा लक्षात घ्या, विचार करा, आपल्याला देहाला मनापासून उच्चारणारा, संपूर्ण पंचेंद्रियातून उच्चारणारा नारायण नारायण हरी हरी, श्री नारायण नारायण हरी हरी, रामकृष्ण रामकृष्ण हरी हरी, श्री रामकृष्ण रामकृष्ण हरी हरी. इतका सहज देह आपला या नामोच्चारामध्ये गुंतून गेला पाहिजे, मन गुंतलं पाहिजे. इतकं आर्जव मनामध्ये प्रभू रामचंद्रांबद्दलची जी भरताची होती, जी कैकईची होती, जी या वंदना विटणकरांच्या या गाण्यामध्ये आहे, त्या स्वरामध्ये आहे, रफीच्या स्वरामध्ये, ती आर्जव, ती आर्तता तुमच्या आमच्या नामस्मरणामध्ये, नामोच्चारामध्ये असली पाहिजे. म्हणायचं म्हणून म्हणायचं नाही, पंचेंद्रियांनी म्हटलं पाहिजे. पाच इंद्रिय आणि मन एक रूप होऊन म्हटलं पाहिजे. नारायण नारायण हरी हरी, श्री नारायण नारायण हरी हरी, रामकृष्ण रामकृष्ण हरी हरी, श्री रामकृष्ण रामकृष्ण हरी हरी. महाराज म्हणून बघा, एकांतात तुम्ही म्हणून बघा, शांत सकाळच्या वेळेला तुम्ही म्हणाल ना, तुम्हाला इतकं आनंदाचं, म्हणजे तुमचं मन किती आनंदित होतं, देहामध्ये कसे रोमांच येतात, हे मनापासून ज्यावेळेला तुम्ही आर्तता ज्यावेळेला आणाल, आर्जव ज्यावेळेला आणाल, त्यावेळेला या मंत्राचं महात्म्य तुम्हाला समजेल. पुढची ओवी आहे महाराज, तेथील प्रमाण नेणवे वेदांसी, ते जीवजंतूंसी केवी कळेल. अहो असं का होतं? ज्या ठिकाणी नारायण नारायण हरी नामाचा उच्चार आहे, रामकृष्ण रामकृष्ण हरी नामाचा उच्चार आहे, या ठिकाणी कळीकाळाला परवानगी नाही. कळीकाळ हा बाहेर उभा राहतो, त्याला कोणत्याही परिस्थितीमध्ये वेळेआधी, दीर्घायुष्याच्या आधी त्या कुटुंबात त्या प्रवेश करायला, त्या देहाला घेऊन जायला परवानगी नाही. असं का घडतं हे वेदांनाही कळलं नाही. तेथील प्रमाण वेद नेणवे वेदांसी, वेदांनाही कळलं नाही हे असं कुठली गोष्ट आहे, काय प्रमाण आहे की ज्याच्यामुळे घडतं, हे वेदांना कळलेलं नाही. ते जीवजंतूसी केवी कळे. अहो जर वेदांना ते समजलं नाही तर या जीवजंतीला, तुम्हा आम्हासारख्या पामरांना, मग ते डॉक्टर असतील, सायंटिस्ट असतील, शास्त्रज्ञ असतील, या पृथ्वीतलावरचे असणारे सगळे जीव, विचारवंत, विद्वान, सज्ञान सगळे, आणि जंतू, प्राणी, या कोणालाही ते कळलं कसं कळेल? हे सगळं मनुष्याच्या बुद्धीच्या आकलनाच्या पलीकडची गोष्ट आहे. मनुष्याच्या बुद्धीच्या पलीकडे जाऊन जी गोष्ट आहे ते परब्रह्म आहे.
वेदांनाही कळले नाही. कळी काळ नामस्मरणामुळे आपल्यापासून दूर राहतो हे वेदांना कळले नाही. माऊली सांगतात, ज्यांना वेद तोंडपाठ होते, वेद रेड्याच्या मुखातून बोलले गेले, हे भगवंताचं नामस्मरण जीवजंतूही करतात. त्यांचा कंठही हा तुम्ही भगवंताच्या नामस्मरणासाठी वापरू शकता. तो माऊलींचा वरदहस्त त्या रेड्यावर आहे. त्या देहाला, ज्या देहाला माऊलींचा वरदहस्त आहे, त्या प्रत्येकाला त्या प्रत्येकाला नारायण हरीचा जो उच्चार आहे, या उच्चाराचा असलेला हा फळाचा ज्ञानदेवा फळ नारायण पाठ, हा नारायण हा हरिपाठ हे फळ आहे या जीवनासाठी दिलेलं. या देहाला सर्वत्र वैकुंठच दिसणार, त्याला कशाचाही तोटा नाही. सर्वत्र वैकुंठ केले असे. हरिपाठ हा नित्यनियमाचा विषय आहे. हरिपाठ हे भगवंताच्या या ज्ञानाचं फळ आहे. महाराज, फळ या शब्दाचा एक अर्थ तुम्हाला सांगतो, दृष्टांत देतो. हनुमंतराया सभेमध्ये बसलेत, सगळ्यांना काही ना काहीतरी सीतामाईंनी दिलंय, मला सोडून आणलं. प्रभू श्रीरामचंद्रांनी जरी केलं असेल तरी तुम्ही त्यांच्याबरोबर होतात. त्या सगळ्यांचं कौतुक सीतामाईंनी केलंय. हनुमंतरायाला म्हटलेत, तुम्हाला मी काय देऊ? असं म्हणता क्षणी गळ्यातली माळ सीतामाईंनी काढली आणि हनुमंतरायाला दिली. ती माळ हनुमंतरायाने घेतली हातात, एक एक मणी फोडलाय. सीतामाईला राग आला. मी तुम्हाला दिलेली माझ्या गळ्यातली ही मोत्यांची माळ तुम्ही एक एक मती मोती फोडून बघताय, काय बघताय? हनुमंतराय म्हणले, बघतो या मोत्यांमध्ये राम आहे का? मग काय बघितलं म्हणले, या मोत्यांमध्ये राम नाही, ते घेऊन मी करू काय? सीतामाई म्हणल्या, मग तुमच्यात कुठे आहे? तुमच्या देहात कुठे राम आहे? प्रभू श्री रामचंद्रांची मूर्त प्रत्यक्ष हनुमंतरायांनी आपली छाती फोडून दाखवली, माझ्यात प्रभू श्रीराम आहे. म्हणून हनुमंतराय हे हनुमंतराय चिरंजीव असण्याचं कारण आहे, प्रत्यक्ष राम माझ्यात आहेत. कळी कालाला परवानगी नाही या देहाला इथून नेण्याची. दिग दीर्घायुष्याचा मंत्र आहे महाराज हरिपाठ. नीट जर समजला ना तर दीर्घायुष्याचा मंत्र हा हरिपाठ आहे.
तुम्हाला आम्हाला यातला गूढ अर्थ, गुह्य अर्थ समजत नाही म्हणून हरिपाठ हे केवळ एक वचन म्हणून वाचण्याचं काम आपण करतो. दीर्घायुष्याचं हे सगळ्यात मोठं प्रमाण आहे की ज्या ठिकाणी कलिकाळाला परवानगी नाही, का ज्याच्या मुखात नारायण हरी उच्चार आहे. एक सुंदर भजन आपण घेऊया शेवटला, तुम्ही म्हणा माझ्याबरोबर. भज गोविंदम राम मुकुंदम परमानंदम हरे हरे. भज गोविंदम बालमुकुंदम परमानंदम हरे हरे. परमानंदम हरे हरे, परमानंदम हरे हरे. परमानंदम हरे हरे, परमानंदम हरे हरे. भज गोविंदम बालमुकुंदम परमानंदम हरे हरे. भज गोविंदम बालमुकुंदम परमानंदम हरे हरे. परमानंदम हरे हरे, परमानंदम हरे हरे. परमानंदम हरे हरे, परमानंदम हरे हरे. भज गोविंदम बालमुकुंदम परमानंदम हरे हरे. भज गोविंदम बालमुकुंदम परमानंदम हरे हरे. भज गोविंदम बालमुकुंदम परमानंदम हरे हरे. खूप सुंदर भजन आहे. आनंदाने भगवंताची आर्जव, भगवंताचं नामस्मरण, हा हरिपाठ, हा मग नामस्मरणाचा हरिपाठ, ह्या सगळ्या गोष्टी आत्मसात आपण कराव्यात. आजचं प्रवचन या इथेच थांबवतो. पुढचा अभंग पुढच्या प्रवचनात आपण बघणार आहोत. तोपर्यंत राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी.